जालन्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा, दिवसाढवळ्या तेवीस वर्षीय तरुणावर चाकू हल्ला, शहर हादरले. विशाल कॉर्नर परिसरात थरकाप उडवणारी घटना, अज्ञात दोघांचा निर्घृण हल्ला, का तरुण मृत्यूशी झुंजतोय. जालना शहरात गुन्हेगारीनं पुन्हा एकदा डोके वर काढले असून दिवसाढवळ्या घडलेल्या चाकू हल्ल्यानं संपूर्ण शहर हादरून गेलंय. शहरातील वर्दळीच्या विशाल कॉर्नर परिसरात बुधवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास तेवीस वर्षीय अज्ञात दोघा हल्लेखोरांनी पोटात सपासप तरुणावर वार करत निर्घृण हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव बळीराम भरत रंगळे, वयवर्ष तेवीस, राहणार छाबडा हॉस्पिटल परिसर, जालना असं असून त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती आहे. नागरिकांमध्ये भीती. हल्ल्याच्या वेळी परिसरात मोठी गर्दी जमली होती. अचानक झालेल्या या थरारक घटनेमुळे नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला. रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तरुण पाहून परिसरातील नागरिक हादरून गेले. काही जागरूक नागरिक आणि रिक्षा चालकांनी धाडस दाखवत जखमी तरुणाला तात्काळ घाटी रुग्णालयात दाखल केले. घाटी रुग्णालयात उपचारांचा खोळंबा, नागरिक संतप्त. मात्र घाटी रुग्णालयात उप डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं जखमी तरुणाला तब्बल अर्धा ते पाऊण तास उपचाराशिवाय ताटकळत ठेवण्यात आले. या प्रकारामुळे उपस्थित नागरिकांचा संताप अनावर झाला. जर काही अनुचित घडलं असतं तर जबाबदार कोण, असा सवाल संतप्त नागरिकांनी केलाय. खाजगी रुग्णालयात दाखल. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत नातेवाईकांच्या मदतीनं जखमी तरुणाला एका शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणाची प्रकृती सध्या गंभीर असून तो मृत्यूशी झुंज देतोय. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी हे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पथकही घटनास्थळी पोहोचले असून अज्ञात हल्लेखोरांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दिवसाढवळ्या घडलेल्या चाकू हल्ल्यामुळे जालना शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. पोलीस बंदोबस्त असूनही गुन्हेगार बेधडक कसे, असा सवाल आता जनतेकडून उपस्थित केला जातोय.
अ, विशाल कॉर्नर इथं आज दुपारी एक अ, चाकू हल्ल्याची घटना घडलेली. एका युवकाला एक दोन युवकांनी अ, चाकूनी जखमी केलेला आहे. त्याच्या पोटामध्ये वार लागलेला आहे. आता सध्या आम्ही घाटी परिसरातच आहोत. या ठिकाणी प्रायमरी उपचार केलेले आहेत आणि या जालनामध्येच एका हॉस्पिटलला त्यांना आता शिफ्ट केलेलं आहे आणि त्यांची तब्येत अ, सध्या स्थिर आहे. डॉक्टरांशी आम्ही त्या संबंधाने चर्चा केलेली आहे. आरोपी अटकेकरता आम्ही पथकं रवाना केलेले आहेत. आरोपींना लगेच ताबडतोब आम्ही अटक करत आहोत.